SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. मेंढ्या चारण्यास वन विभागाची आडकाठी. वन विभागाच्या ताब्यात असलेल्या चराई क्षेत्रात मेंढ्या चारण्यास वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून अनेकदा आडकाठी केली जाते. धोरणांमध्ये सुस्पष्टता नसल्याने आमच्या मेंढपाळ बांधवांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो, असे मत आमदार गोपीचंद पडळकर यांचे आहे. पुढे पडळकर म्हणाले, यावर तोडगा काढण्यासाठी शासनाच्या वतीने लवकरच एका उच्चस्तरीय समिती गठीत केली जाणार आहे. महसूल विभाग, वित्त विभाग, ओबीसी विभाग, वन विभाग, पशुसंवर्धन विभाग या विभागाच्या अधिकाऱ्यांसोबतच धनगर समाजाचे मेंढपाळ प्रतिनिधीही या समितीमध्ये असणार आहेत. SANGLI MAHANAGAR MARATHI NEWS, Sangli संपादक प्रकाश लोंढे.
आता मेंढपाळांची अडचण नेमकी आहे की फॉरेस्ट खात्याच्या माध्यमातून खूप जाचक अटी आहेत. जिथं आमचं चराऊ क्षेत्र आहे तिथं फॉरेस्टवाले आम्हाला येऊ देत नाहीत आणि म्हणून त्याच्या संदर्भातली एक बैठक माननीय वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब, पशुसंवर्धन खात्याचे मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, वन खात्याचे सचिव, पशुसंवर्धन खात्याचे सचिव अशी एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही हा मुद्दा लावून धरला की जिथं आमचं चराई क्षेत्र होतं मेंढपाळांना तुम्ही तिथं येऊ दिलं जात नाही, तर त्या बाबतीमध्ये सरकारनं ठोस भूमिका घ्यावी. उद्या बुधवार आहे, तर उद्या राज्य सरकारनं सूचना दिलेल्या आहेत की मेंढपाळांच्यासाठी एक स्थायी समिती स्थापन करायची आहे आणि त्याबाबतला निर्णय उद्या परवा दोन दिवसामध्ये होणार आहे. आपण अशी एक समिती स्थापन करतोय सरकार की ज्या समितीला सगळे अधिकार दिले जाणार आहेत. मेंढपाळांचं चराई क्षेत्र कुठं असावं, मेंढपाळांना चराई क्षेत्रामध्ये अडचण जर फॉरेस्ट अधिकाऱ्यानं चुकीच्या पद्धतीने कारवाई केली तर त्या फॉरेस्ट अधिकाऱ्यावरती कारवाई करण्याचे अधिकार सुद्धा या समितीला देण्यात येणार आहेत. तर ही समिती येत्या कॅबिनेटमध्ये मंजूर व्हावी. उद्या त्याबाबतचा सगळा आराखडा, समितीला कोणते अधिकार असावेत, समितीमध्ये कोण कोण असावं, या समितीचे अध्यक्ष हे अतिरिक्त मुख्य सचिव महसूल विभागाचे असणार आहेत, अतिरिक्त मुख्य सचिव वित्त विभागाचे या समितीमध्ये असणार आहेत, अतिरिक्त मुख्य सचिव ओबीसी मंत्रालयाचे या समितीमध्ये असणार आहेत आणि वन खात्याचे आणि पशुसंवर्धन खात्याचे प्रधान सचिव या समितीमध्ये असणार आहेत. मी स्वतः आपले माजी खासदार महात्मे साहेब आणि आठ प्रतिनिधी जे धनगर समाजाचे प्रतिनिधी आहेत आणि मेंढपाळांच्यासाठी काम करतात या प्रतिनिधीचा समावेश सुद्धा या समितीमध्ये होणार आहे. मी महाराष्ट्रातल्या मेंढपाळांना सांगतो की गेल्या अनेक वर्षांपासून मोठ्या प्रमाणात अन्याय हा वन विभाग खात्याच्या माध्यमातून आपल्यावरती होतोय. तर काही दिवसामध्ये या विषयाला तोंड फुटतंय, वाचा फुटते आणि कायमस्वरूपी तोडगा हा मेंढपाळांच्या बाबतीमध्ये सरकारच्या माध्यमातून आपण काढतोय.